शेतकरी मित्रांनो, आपण बाकीच्यांसारखं 46%, 42% छूट बीट काय नाही, आपण डायरेक्ट देतो 12,000चा ब्रश कटर. शेतकरी मित्रांनो, 15 ऑगस्ट फ्रीडम सेल. शेतकरी मित्रांनो, मी शुभम जाधव ॲग्रीनीर मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 15 ऑगस्टची धमाकेदार ऑफर घेऊन आले आपल्या शेतकरी बांधवांसाठी. शेतकरी मित्रांनो, आपला कोणताही एक power weeder खरेदी करा आणि त्यासोबत मिळवा आपलं ब्रश कटर फ्रीमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण बाकीच्यांसारखं 46%, 42% छूट बीट काय नाही, आपण डायरेक्ट देतो 12,000चा ब्रश कटर. शेतकरी मित्रांनो, तो सुद्धा फ्रीमध्ये. शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनीरचा कोणताही power weeder खरेदी करा, 7 HP, 8 HP, 10 HP, 12 HP, diesel किंवा पेट्रोल कोणताही मशीन खरेदी करा आणि मिळवा ब्रश कटर फ्री ऑफ कॉस्ट मध्ये. शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता, हे आपलं आहे 12 HP कामा इंजिन. शेतकरी मित्रांनो, बघू शकता, हे डिझेल इंजिन आहे. त्यासोबत तुम्ही बघू शकता 40 ब्लेडचा रोटर तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यासोबत तुम्हाला सॅटिक सुद्धा मिळणार आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला ब्रश कटर, आपलं heavy duty brush cutter free of cost मध्ये. शेतकरी मित्रांनो, ही असणार आहे लिमिटेड टाइम ऑफर. या ऑफरची एंड डेट आहे 18 ऑगस्ट. 18 ऑगस्ट पर्यंत ही ऑफर चालणार आहे. ऑफरचा नक्की फायदा घ्या, आपलं मशीन आजच बुक करा आणि या power weeder सोबत ब्रश कटर जिंकण्याची संधी मिळवा. शेतकरी मित्रांनो, हा ब्रश कटर आहे तो साधा सुद्धा ब्रश कटर नाही, हा ब्रश कटर आपला 4 स्ट्रोक मॉडेल आहे. यासोबत तुम्हाला 3 अटॅचमेंट फ्री मध्ये मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, या 3 अटॅचमेंट मध्ये आपला 80 दाताचा ब्लेड येणार आहे, 2T blade येणार आहे आणि आपला जो ग्रास कटर आहे, नायलॉन ट्रिमर म्हणतो त्याला, तो सुद्धा आपल्या मशीन सोबत फ्री मध्ये मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपलं 7 HP जर मशीन घेतलं तर त्याला आपला 32 ब्लेडचा रोटर येतो आणि आपलं हे 12 HP डिझेलचं मशीन घेतलं तर त्यासोबत तुम्हाला 40 ब्लेडचा रोटर फ्रीमध्ये मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, या लिमिटेड टाइम ऑफरचा फायदा घ्या आणि आपलं मशीन आजच बुक करा. शेतकरी मित्रांनो, या मशीनला मिळणार आहे 50% सबसिडी. सबसिडीची पूर्ण प्रोसेस आपली कंपनी करणार. शेतकरी मित्रांनो, सोबत तुम्हाला माणूस सुद्धा देणार. आपलं मशीन पोहोचल्यानंतर आमचा माणूस येणार, त्यामुळे तुम्हाला सर्व माहिती देणार, मशीन जोडणार, त्यामध्ये तुम्ही दाखवल त्या शेतामध्ये लाईव्ह डेमो सुद्धा देणार. तर शेतकरी मित्रांनो, या लिमिटेड टाइम ऑफरचा फायदा घ्या, आपलं मशीन आजच बुक करा आणि आपल्या ॲग्रीनीर कंपनीला आपली सेवा करण्याची नक्की संधी द्या. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत, नव्या इक्विपमेंट सोबत, नव्या माहिती सोबत. तोपर्यंत जय जवान, जय किसान.